भगवती निशेष जाड्यापहा. व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील आपण सर्व मान्यवर, तुम्हा सगळ्यांना आधी मनापासून नमस्कार. आत्ता जे तर जसं मगाशी मॅडमनी सांगितलं तसं की आदरणीय रामभाऊंचं जे संग्रहाचं व्रत आहे ते व्रतच आम्ही घेतलं आहे. आणि जे कहाणीमध्ये वाक्य आहे ते वाक्यच मी तुम्हाला आमच्या कार्यकारिणीचा शब्द म्हणून सांगतो, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आज <clears throat> कोकणाचा इतिहास जर आपण विचारात घेतला तर या कोकणाचा इतिहास कितीतरी हजार वर्ष मागे जातो. म्हणजे कातळ शिल्पामध्ये गेंड्याचं चित्र आहे, जी रत्नागिरी बाजूला कातळ शिल्प आहेत, किंवा तिथे हत्तीची चित्र आहेत. याचा अर्थ ज्या वेळेला कोकण परिसरामध्ये गेंडे आणि हत्ती होते तेव्हा कोकण होतं, आणि मग आता उलटं शोधलं तर तो काळ दहा हजार पेक्षा मागे वर्ष जातो. तर अनेक वर्ष पुरातन असणाऱ्या या कोकणची माहिती जर घ्यायची असेल तर आमच्याकडे काय आहे, तर काही नाही आहे. जुन्या वस्तू किती आहेत तर फार कमी आहेत, जुन्या मूर्ती किती आहेत फार कमी आहेत संपूर्ण कोकणाचं. आणि म्हणून लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराने, आणि खरं सांगायचं तर वाचन मंदिराचा मेंदू आणि कार्य करणारी शक्ती म्हणजे आदरणीय प्रकाश देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या आम्ही असं एक ठरवलं की आपलं एक संग्रहालय असं असावं की ज्यातून कोकणाचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचेल. एक उदाहरण सांगतो की सातवाहन काळातलं एक जातं आपल्या वाचनालयाच्या संग्रहामध्ये आहे. म्हणजे कदाचित ते इतिहासातलं सगळ्यात जुनं जातं असू शकेल, इतकं जुनं जातं सुद्धा आहे की तेव्हा ते कसं फिरवत होते. आत्ताच्या जात्यांसारखी ती परिस्थिती नाही आहे, त्याचं वरचं भांडं उंच आहे ते सगळं. तर अशा अनेक गोष्टी वाचनालयाकडे आहेत आणि त्या काही वर्षांपूर्वी आम्ही त्या डिस्प्ले करायचा प्रयत्न केला होता, पण दोन हजार एकवीसच्या पुराने ते सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलं. वाचनालयाने दोन मोठ्या संकटांचा सामना केला. त्याच्या
दोन हजार पाचचा पूर आणि दोन हजार एकवीसचा पूर ही दोन खूप मोठी संकटं होती. पण ज्याप्रमाणे लोकमान्य टिळक टिळक म्हणायचे की पुनश्च हरिओम, त्याप्रमाणेच वाचनालयाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पुनश्च हरिओम म्हणून ते सगळं पुढे सुरू केलंय. पण हे सुरू करत असताना कोणाचा तरी एक पाठबळ, एक आशीर्वाद लागतो आणि तो आशीर्वाद आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असतो, मार्गदर्शक ठरत असतो. आज आम्हाला तो आशीर्वाद प्राप्त झाला असं मला वाटतं की यांच्या प्रेरणेमुळे, यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही नक्की आणखीन पुढे चांगली चांगल्या गोष्टी या आणू.
काय काय वाचनालयाच्या डोक्यामध्ये आहे ते अगदी दोन मिनिटात मी आपल्याला सांगतो. की आपल्या चिपळूणच्या जवळ दळवटणे नावाचं एक गाव आहे. दळ एकवटणे, दळ एकत्र आलं असं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण इतिहासात राजे एक महिना एका ठिकाणी राहिले असं फार कमी वेळा वाचायला मिळतं. त्याच्यातलं ते एक ठिकाण आहे. सोळाशे चौऱ्याहत्तरच्या एप्रिल मे मध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राज्याभिषेकाच्या पूर्वीचा भाग आहे हा, ते या तिथे दळवटण्यामध्ये आपले छावणी घालून तिथे राहिलेले होते. आणि तो जो माळ आहे त्या माळाची ज जपणूक अजूनही त्या गावातल्या लोकांनी केली. म्हणजे त्या माळावरच्या जमिनीला आजही ते कुदळ फावडं वगैरे लावत नाहीत, कारण राजांचे पाय पडलेत, मग तिथे खणायचं नाही. मग त्याचं मॉडेल की ते कसं होतं पूर्वीचं ते आपल्या संग्रहालयामध्ये असेल. शिवाजी महाराजांचा आरमार आपण वाचतो, पण त्या आरमारात कोणकोणत्या प्रकारच्या होड्या होत्या, गलबत कोणती होती, त्याची मॉडेल्स ती आपल्याकडे असतील. अशा अनेक गोष्टी की ज्याच्यातून आपला इतिहास, आपली मूर्तिकला, आता जसं तुम्ही वाचनालयामध्ये जर आलात तर वाचनालयाचं जे प्रवेशद्वार आहे तिथे एक छोटीशी शेड केली आणि त्याच्यामध्ये काही मूर्ती ठेवल्या आहेत. तर तिथे एक गजांत लक्ष्मीचं शिल्प आहे. गजांत लक्ष्मीची फार कमी शिल्प मिळतात, म्हणजे लक्ष्मी आणि कडेला दोन हत्ती, तर तसं शिल्प आपल्या वाचनालयाच्या संग्रहालयामध्ये आहे. अशा अनेक गोष्टी आपण तिथे एकत्र करणार आहोत आणि ज्यामुळे चिपळूण परिसरामध्ये येणाऱ्या माणसाला की हे बघितल्याशिवाय आपण जाऊच शकत नाही असं काहीतरी वाटेल, असं डिस्प्ले करण्याचा तो प्रयत्न आहे. त्याच्याबरोबरीनेच ज्यांनी कोकणासाठी आणि जगासाठी खूप काही दिलं त्यांच्या तैलचित्रांचं स्मारक किंवा त्यांचं कलादालन हेही वाचनालयाचं सुरू झालेलं आहे. तो तो भाग सुरू झालेला आहे. त्याच्यातही शंभर एक तैलचित्र आहेत की ज्या लोकांनी खूप मोठी कामं केली आहेत आणि ज्यांची आम्हाला आठवणही नाही किंवा माहीतही नाही. एकच उदाहरण सांगायचं तर ज्यांनी पिनकोड शोधला ते वेलणकर, ते आपल्या मागसांच्या जवळचे आहेत, आरवलीचे आहेत, पण आम्हाला माहित नाही की पिनकोड यांनी शोधला.
गेली लाईट. हो, लाईट गेली. आता या कार्यक्रमात
मग त्यांचं तैलचित्र तिथे आहे.
हे कार्यक्रम चालू आहे.
हरिभाऊ वाकणकर त्यांचं तैलचित्र तिथे आहे.
आत्ता गेली.
असे अनेक जण आहेत. म्हणून आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण मुद्दामून ते कलादालन बघायला या आणि जेव्हा म्युझियम पूर्ण होईल आणि जेव्हा तो नामकरणाचा एक टप्पा आत्ता झाला, पुढचा टप्पा तिथे होईल, त्यालाही आपण सगळ्यांनी या. आपण एकटेच या असं नाही, तर सहकुटुंब सहपरिवार या आणि कोकणाचा वारसा सगळ्यांपर्यंत पोचवा. साठे कुटुंबीय.